नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, LKP अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. LKP अकॅडमीमध्ये चालू वर्षाचे इयत्ता चौथीपासूनचे दहावीपर्यंतचे प्रवेश सुरू झालेले आहेत. तर लवकरात लवकर आपला प्रवेश करून घ्यायचा आहे. तर आज आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन पाहायचा आहे, जो शेकडेवारीचा आहे, जो तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर यामध्ये जो पहिला प्रश्न दिलेला आहे बघा, विज्ञान आणि गणित विषयासाठी उत्तीर्ण होण्यासाठी किती टक्केवारी गरजेची आहे बघा. यामध्ये विज्ञान विषयासाठी पास होण्यासाठी 45% गरजेचं आहेत आणि गणितसाठी 50% मार्क गरजेचे आहेत. तर प्रत्येक विषयाचे गुण समान आहेत आणि एका विद्यार्थ्याने विज्ञान विषयात 30 गुण मिळवले आणि तो 60 गुणांनी नापास झालेला आहे. म्हणजेच त्याला विज्ञान विषयामध्ये बघा, विज्ञान विषयामध्ये 30 गुण मिळाले आणि 60 गुणांनी नापास झालाय, म्हणजेच त्याला विज्ञान विषयात 90 गुण पाहिजे. आणि त्यामध्ये विज्ञान विषयाची टक्केवारी किती आहे बा, 45% आहे. म्हणजेच जर 45% म्हणजेच जर 90 होत असतील तर 100% म्हणजे किती होत असणार आहे, तर 45 दोन्ही 90, तर 100 दोन्ही किती होणार आहे, 200 होणार आहे. म्हणजेच एक्स बरोबर आपली किंमत किती आली आहे, 200. आता यामध्ये 200 पैकी बघा गणितात किती मार्क पाहिजेत, 50% पाहिजे. 200 पैकी गणित विषयात किती मार्क पाहिजेत, 50% मार्क पाहिजेत. मग <clears throat> 200चे 50% म्हणजेच तुम्हाला माहिती आहे 200चे 50% म्हणजे निम्मे, म्हणजे 100 गुण. लक्षात ठेवा, 100 गुण पाहिजे. किती गुण पाहिजेत, 100 गुण हे त्याला गणितात मिळाला पाहिजे, तर ते 50% होणार आहे. तर अतिशय सोपा प्रश्न आहे, तुम्ही ट्रिक लावून लॉजिक लावून सोडवू शकता. तर नेक्स्ट जो क्वेश्चन आहे बघा पुढे, एका निवडणुकीत विजयी उमेदवाराला एकूण मतदानाच्या 57% मतदान मिळाले, दुसरा उमेदवार 980 मतांनी पराभूत झाला, तर त्या निवडणुकीत मतदान केलेल्या एकूण मतदारांची संख्या किती? तर एकूण मतदार किती आहेत, एकूण लोकसंख्या किती लोकांनी मतदान केलेलं आहे हे आपल्याला इथं काढायचं आहे. तर यामध्ये बघा, आता यामध्ये मतदान किती लोकांनी केलेले आहे, विजयी झालेला आहे बघा, किती मतदानी विजयी झालेला आहे तो 57% विजय झाला. मग पराभूत किती न झाला लक्षात ठेवा, उरलेले पराभूत असणार आहेत, त्यामध्ये 43% तो पराभूत झालेला आहे. आणि यातला जो फरक आहे तो किती असणार आहे फरक बघा, 14% फरक आहे. किती टक्केचा फरक आहे, 14% फरक आहे. त्यामध्ये आपण जर लॉजिक लावलेलं आहे तर बघा यामध्ये 100% पैकी किती टक्केचा फरक पडतोय, 14%चा फरक पडतोय. तर कितीला फरक? कितीला फरक? 980चा. किती मतदार असतील की 980च्या फरकाने तो हे झालेला आहे. म्हणजे 14% फरकाने तो काय झालाय? पराभूत झाला. 14% फरकाने काय झालेला आहे? तो पराभूत झालेला आहे. म्हणजे हे पराभूत आहे, लक्षात ठेवा. 100%पैकी 14%ने पराभूत झालाय. तर लक्षात ठेवा, 980ने तो पराभूत झालाय. मग 14%ला जर 100% होत असतील, लक्षात ठेवा, तर 980ला किती होत असणार आहे? तिरकस गुणाकार करायचा यामध्ये. 100 गुणिले 980 भागिले किती होणार आहे? 14. तर यामध्ये तुमचं उत्तर येणार आहे 14 सत्ते 98 70. म्हणजेच जे मतदारची संख्या आहे ती 7000 असणार आहे. मतदारांची जी संख्या असणार आहे ती 7000 असणार आहे. पण अशा रीतीने तुम्ही प्रश्न सोडवायचा आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.